ही घ्या ओमी, सकाळी संध्याकाळी खावा.
ओके.
ओ दादा, डोकं दुखतंय.
ए ओमी एक दे. ही घ्या ओमी, सकाळी संध्याकाळी खावा.
बर बर.
दादा, पोटात लय दुखते, एक गोळी द्या.
ए ओमी दे. ही घ्या ओमी, सकाळी संध्याकाळी खावा.
हा, अहो काही दोघांनी पण एकच गोळ्या हवी.
इकडे या. अरे गोळी एक असली पण काय झालं, दुखणं वेगवेगळं आहे की.
बर बर.
हा.
दादा, छातीत लय दुखतंय, काहीतरी औषध द्या.
एक मिनिट. हे घ्या.
किती रुपये झाले?
50 रुपये.
ठीक आहे.
वाचलो तिच्या आईला.
हो दादा, हे औषध द्या.
देतोय की, भीतोय काय?
द्या की मग.
देतोय की, देतोय.
अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, 80 90 पूरे सो, सो से निकला धागा. यही तुम्हारा औषध है रे बाबा.
ए, ह्यानं पण लाईट बिल भरलेला नाही बघ. 2 मिनिटात लाईट कट कर.
2च मिनिटात कट करतो.
लगेच कर. ए मदन, अरे मदन्या, बाहेर ये.
अहो साहेब, काय झालं साहेब? का लाईट कट करताय?
लाईट का कट करताय म्हणजे लाईट बिल भरलायस का?
अहो भरतो की 2 दिवसात.
तसलं काय सांगायचं नाही, कट कर रे.
अहो 2 दिवसात भरतो की.
अरे सांगायचं नाही तसलं काय. अरे मदन, वास कसला येतोय?
मटण केलंय बायकून आमच्या घरात, येताय का जेवायला?
आयला, आम्ही जेवाय आईला, चल लवकर.
हा.
मदन लगा चांगला आहे मदन.
चला की लवकर. मागच्या दारान चला. साहेब, कसं होतं जेवण?
एक नंबर जेवण होतं बघ.
रस्ता तर एक नंबर होता.
होय होय. बरं रामू, घे लाईट कट कराय. लाईट बिल भराय नको, काय नको याला.
अहो साहेब.
कुठं येते काय माहित, तुला लाईट बिल भरायचं नाही काय रे?
550.
450.
550.
नाही नाही, 450.
550.
450.
550.
450.
जा जा, तुझ्यासारखं लय गिरायक आहे मला.
राहू दे, मी पण दुसरीकडे जातो.
जा जा.
ढेक दुकान.
आयला 450 द्यायला पाहिजे होत, तेवढा 200 रुपये फायदा झाला असता.
आईला भारी होता शर्ट, घ्यायला पाहिजे होता. जाऊ दे, 550 रुपये घेतो. बरं द्या 550ला.
ठीक आहे, 450ला. हा, नाही नाही, 550.
450 रुपये.
नाही नाही, 550.
450 रुपयेच.
नाही नाही, येत नाही.
राहू दे, दुसरीकडे बघतो मी.
जा जा. आयला बिनकामाचं गिरायक घालवलं, त्याला डबल हाक मारू काय?
उगाच त्याच्यावर डबल भांडलो. शर्ट पण लय आवडलाय मला. जाऊ दे, 550 रुपये घेतो. बरं द्या 550ला.
ठीक आहे, 450. हा, नाही नाही, 550.
450 रुपये.
550.
450.
550.
450 म्हटलं.
550. 550.
450.
550.
450.
550.
450.
550.
बरं द्या 550ला.
आता कसं?
ठीक आहे शर्ट, परत आणि या कपडे घ्यायला.
बर बर.
आईला चांगला आहे गिराईक.
आईला हिने द्याच्या त्या दरात शर्ट दिला. एक काम करतो, 2 दिवस शर्ट घालतो आणि फाटलाय म्हणून माग देतो आणि पैसे घेतो. धावतो त्याला आता.
काय?
शर्ट फाटलाय, माग घ्या.
द्या बघू. होय होय.
पैसे द्या माझं.
ठीक आहे.
500 रुपये आणि 50 रुपये.
आता सुट्ट नाही ती, परत देतो.
बर बर.
तुला धावतो रो वाघ्या, तुझं 50 रुपये बुडवतो.
हे कसा 50 रुपये देत नाही ती बघतोच की. अर्धी प्रॉपर्टी गेली तरी चालेल, 50 रुपये वसूल करणार त्याच्याकडनं.
काय?
50 रुपये द्या की.
सुट्ट नाही ती, उद्या देतो.
बर बर.
शेण्याला जाऊन दे.
बर बर दादा.
ए दुकानदार, 50 रुपये.
देतो देतो, सुट्ट नाही ती, परत देतो.
हा.
बायको, आलोय बघ मी.
अहो, बरं झालं लवकर आला, तुमचा मित्र पण आलाय.
कोण?
जेवाय या, 50 रुपये. वहिनी, जरा डाळा ना.
ए बाबा, इधर तुझं 50 रुपये.
अय सोन्या मिस्त्री, ती खालच्या पिंकीने चिठ्ठी दिली.
हा, काय सांगतीस? बघू. प्रिय सोन्या, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. माझी उद्या परीक्षा आहे, मला 500 रुपये लागणार आहेत, मनापासून दे. तुझीच पिंकी. इधर बाबा 500 रुपये. आणि आणि लागलं तर सांग म्हणाव तिला.
होय होय.
आणि काळजी घे म्हणाव.
हो, सांगतो.
दवाखान्यासाठी 500 रुपये लागणार आहेत, मनापासून दे प्लीज. तुझीच पिंकी. इधर बाबा 500 रुपये. आणि तिला म्हणाव काळजी घे.
वय भावा.
मनापासून दे. इधर बाबा 1000 रुपये. आणि तिला म्हणाव काळजी घे.
वय वय भावा. आज 1000 रुपये मागतो. प्रिय सोन्या, मला 1000 रुपये लागणार आहेत, तुझीच पिंकी. ए, पळा, लपून बसा, चला.
ए चला चला, ए लपा.
50, 60, 70, 80, 90, 100. आलो, मला काय सांगायचं नाही. रोहनी स्टॉप.
हे ज्या आईला मीच गावलो वाटतं आधी.
हा मग पप्पा स्टॉप.
आईच्या गावात गावलो.
अय म्हण्या, ती पायात चप्पल आहे ती मार की फेकून त्याला.
काय ऐकाय ना.
अरे चप्पल मार, चप्पल चप्पल.
मारू?
मार मार.
बरोबर.
अय म्हण्या भावा, अय थांब. अरे भावा, विचारलंस का नाहीस तिला? काय म्हणली ती, होय का नाही?
थांब म्हणली, मला इतक्यात प्रेमाभिमात पडायचं नाही.
भावा, तू तिच्यासाठीच थांब, ती तुला होय म्हणणार.
होय काय?
होय होय.
चल. Sine theta is equal to cos theta, Sangli Phata, to the leading the depart.
भावा, 3 वर्ष झाली, होय म्हणली का नाही?
कालच विचारलं भावा, मला म्हणली कॉलेजला चांगली मार्क पडायचे आहेत आणि माझ्याकडे घरच्यांना लय अपेक्षा आहेत, थांब जरा म्हणली.
काय म्हणाली? भावा, तू थांब, तुलाच होय म्हणणार ती.
वय वय भावा थांबतो.
भावा, होय का नाही विचारलंस का? काय म्हणली? थांब भावा, ती तुलाच होय म्हणणार.
हे बघा पाहुणं, माझी पोरगी तुमच्यावर लगीन करायला तयार आहे, पण तुम्ही म्हणलेला की मी स्वतःच्या खर्चानं घर बांधीन, ते खरं असलं तरच मी माझ्या पोरीस तुमच्यावर लगीन लावून देईन बघा.
अहो 100% खरा आहे, पैशाचा तोटा आहे माझ्याकडे.
हा, मग काय टेन्शन नाही.
<laughs> वय.
अय नमस्कार.
नमस्कार, मीच की.
Manish khamkar तुम्हीच नव का? ती घरकुल योजनेत नाव आलंय तुमचं, अप्रुव्हल घ्यायचं होतं तुमचं.
कुठलं घरकुल योजना काय आमचं तुमचं नाही, ती रॉंग नंबर.
अहो काल तुम्ही चालता की टेबल बशी बसला नव्हतोय माझ्या.
ए कावा मी आलत काय तर थापा उडतोय बघा.
अहो बघा, लास्ट सांगतोय, एकदा कॅन्सल झालं की परत येणार नाही बरं का नाव.
ए जातेस का काय योजना बिजना नाही आमची, ए जा तिकडे.
ए शेवटचं सांगतोय, परत होणार नाही बरं का ही योजना.
अरे पैसा ठीक आहे माझ्याकडे, काय तर सांगतोय काय.
बर बर.
पाहुणं काय होई?
हा कुठली तिथं काय माहित, फेक आहे फेक.
बर, तुम्ही घराची तयारी लवकर करा, म्हणजे आपण लग्न लावून देऊन तुमचं.
100% पैशाचा विषय काय नाही बघा.
येऊ का?
हा चला
हा.
साहेब, मीच आहे Manish khamkar साहेब, मंजूर करा तेवढं घरकुल.
ए हो तिकडे झालंय कॅन्सल तुझं. अरे सोड की माकडा, हो तिकडे.
साहेब साहेब अहो साहेब डाळ भात खाते साहेब.
मगाशी पोरीच्या बापाशी लय आयाट मारत होतास की आम्हाला काही किंमत नाही बे.
अहो साहेब, साहेब लय गरीब आहे साहेब.
सोड हो तिकडे.
ए ही 2 एकर जमीन दिसते का नाही, ही सगळी सगळी माझ्या नावावर करणार आहे.
हा, असं कसं? मी तुझा मोठा भाऊ आहे, ही जमीन माझ्या नावा करून घेणार आहे 1.5 एकर, आणि बाकी सगळी तू घे.
हा असं कसं रे, असं कसं 1.5 एकर माझ्या नावावर कर की बाकी सगळी तुझ्या नावावर कर.
हा, आता तसं काय?
आता काय तसं कसं कसं म्हणजे माझ्या नावावर करणार आहे,
ए, ए.
बापू काय मिटतंय का नाही त्यांचं?
बघ की कशी कुत्र्यावानी भांडायला लागली ती, एकमेकाला उचलून टाकायला लागली ती.
माझ्या नाव.
बघा काहीतरी मध्यस्थी करा, एक एक एकर करा दोघांच्या नाव.
चालते चल, एक एक करू, दोघांच्यात वाटणी करू चल.
बर बर.
अरे पोरांनो थांबा, भांडू नका. अरे करण थांब की जरा, सक्क भाव आहे का तुम्ही, कशाला भांडतायसा? बघितले तर 2 एकर जमीन, 1 एकर तू घे आणि 1 एकर तू घे, झाली की वाटणी समान वाटणी.
हा आता कसं
पण मला सांग, ही जमीन आता कुणाच्या नाव आहे?
मला काय माहित, आम्हाला बसून बसून कंटाळा आला म्हणून टाइमपास करत होतो.
अरे इथंच पाहुण्याचं घर आहे, चला जाऊया.
हा चालतंय, चला.
मन्या, अरे मन्या, घरात आहेस का?
कोण आलंय? अहो पाहुण, कधी आला?
आत्ताच आलोय बघ.
आता आलाय तर मस्तपैकी जेवण करा.
होय होय.
अगं ए पाहुणा, तिथे मस्तपैकी जेवण कर.
अहो, चपात्याचं पीठ संपलंय.
नको नको, राहू दे जेवण.
अहो मग नाश्ता तर करा. अगं ए, पाहुण्यांसाठी मस्तपैकी नाश्ता कर.
अहो, सकाळीच पोहे संपली ती.
नको नको, राहू दे पोहे.
अहो मग चहा तर पिऊन जावा. अगं ए, पाहुण्यांसाठी मस्तपैकी चहा ठेव.
चहाला साखर संपल्या.
नको नको, राहू दे चा.
अहो पाहुणे, मग पाणी तर पिऊन जावा. अगं ए, पाहुण्यांसाठी पाणी आण.
सकाळी पाणी आले नाही.
नको नको, राहू दे पाणी. ए, चला रे.
अहो, मी कशी ऍक्टिंग केली घरात सगळं संपलेल्याची.
एक नंबर.
आम्ही पण कशी ऍक्टिंग केली गेलेल्याची. आता वाडा जेवायला या पाहुणे, चला.